हॅलो, नमस्कार, welcome to Konkan. तर आज आहे कोकणातला ब्लॉग. मुंबईवरून मी कोकणात आलेली आहे. तर कालच आली, पण ब्लॉगची सुरुवात मी आज करते नव्याने. तर कोकणातला ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा आणि बघा कसा वाटतो, आणि आवडला तर कमेंट्स करा, लाईक करा आणि शेअर करा. तर सकाळचा नाश्ता वगैरे झालेला आहे, सगळे आपल्या कामाला गेलेले आहेत. आता जेवणाची तयारी चालू आहे. तिथं आजी आणि नातू त्यांचा काही खेळ चालू आहे तिथं दोघांचं, आणि मी इथं पटापट चुलीवरती जेवण करून घेते. आज गुरुवार, तर मेनू काही खास नाही आहे, तर पटापट जेवण करून घेऊया. इथं चुलीवरती जेवण चाललं आहे. तर कंटिन्यू करा पूर्ण ब्लॉग आणि बघा कसा वाटते कोकणातला ब्लॉग. मागचा व्ह्यू दाखवते तुम्हाला. हा आहे मागचा व्ह्यू आणि मल्हार शेठ इथं खेळत आहेत. इथं गेल्या आतल्या रूममध्ये देवाचे फोटो काढायला गेला असेल. गुंडू, ए हे घे. इथं आजी आणि नातू दोघांचा खेळ चाललाय. हे बघा गुंडू शेठ. ओय, ए बघ कुत्तू बोलवतोय. ए घे, कुत्तू बोलवतोय बघ, तो बघ. ते राहू दे तिथेच. ये तू असाच ये. हा ये. आला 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 आला. ए पोपडी आली आली. कुत्तू कुठे आहे? काय करतोय कुत्तू? कुत्तूला इथं बसवलंय खाली. कसं कसे बोलतात? आ कशा वरडतो गुंडू? असं वरडतोय. दादा कुठे? दादा शी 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 शी. गंदू गंदू शी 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 शी. जा दादाला आवाज दे. कुत्र्याला केलं गेला. तर त्याची आता मजा आहे इथं आल्यापासून नुसतं पळाय वेळायला भेटतं इथून तिथून. टाटा. येडं भिजला ना? काय करतो गुंडू?
भांडी घासते आई.
आईसोबत भांडी घासतो तू? ओय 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 ओय.
पूर्ण भिजला. डबल आंघोळ, डबल. बाया मुतला खालून. दोन दोन काम आहे सोबत. तर गाईज, इथं चालले पपई पार्टी. हे गुंडून इथं स्वाहा करून पण पार्टी चालले. आई कापून आहे.
कशा हात बाळा, हात ना, अयो, अयो, शी साठी.
आणि हा
काय झालं?
थांब. ते तू खाल्लंच नाहीये.
काय काय?
धर, असं खा. ए, असं खा.
एक, दोन, एक.
साईडला हो.
कोण आहे?
पडशील. पपडी. टाटा करा, टाटा करा, टाटा कर गुंडू. टाटा. अगो गो गो गो.
हा कुत्तू पण आला.
तो कुत्तू आला.
कुत्तू आला. हा कुत्तू, हा कुत्तू आहे. हा कुत्तू आमच्या.
ये गुंडू.
पण खेळायचं त्याला. तुझा टिक्का पण पुसला लवकर.
धर, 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 धर.
नाही नाही, इथं थोडस असा.
धर, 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 धर.
तू सारखं पुसटतोय.
पकड.
आत्या कुठे आहे?
पकडतो तो.
आ, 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 आ.
हे हा चावेल किती खात.
असं नाही करायचं.
मारायचं ना त्याला. ती चावेल, चावेल, चावेल. त्याला भीती वाटते बघ किती.
तू साईडला
इच्छा मायला.
पकड. हा जा, पकडा, जा जा, कुत्तूला पकड.